कशा पद्धतीचे या बैलगाडी शर्यती अ, पार पडणार आहेत आणि नियोजन काय?
शिवसेना बैलगाडी संघटनेचं हे पहिलं अधिवेशन इथं पार पडतंय. श्रीनाथ केसरी बैलगाडी ह्या स्पर्धेच्या ह्या नावाने आम्ही ह्या स्पर्धा भरवत आहोत. जवळजवळ चार ते पाच लाख शेतकऱ्यांच्या उपस्थितीमध्ये पाचशे एकरचा जो एरिया आहे तो आज उद्याच्या स्पर्धेसाठी सज्ज झालेला आहे. अतिशय म्हणजे आजपर्यंतच्या इतिहासामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणातल्या बैलगाडी आणि बैलगाडीच्या बरोबर त्यांच्या ज्याला सुविधा ज्या आपण म्हणतो, म्हणजे अगदी बैलांचा पळण्याचा ट्रॅक जो असेल ह्या आणि अनेक गोष्टी ज्या प्रेक्षक गॅलरी असेल, स्क्रीन असतील, ह्या अनेक गोष्टी ज्या ह्याच्यापूर्वी कधीही न झालेल्या गोष्टी आज आपण ह्या सर्व प्रेक्षकांची आणि बैलगाडी मालकांची सोय होण्यासाठी आपण हे सर्व केलेलं आहे. आणि खरोखर एक ऐतिहासिक मैदान असं आमचं शिवसेना बैलगाडी संघटनेचं उद्या पार पडणार आहे. उद्या या ठिकाणी
किती स्पर्धक असतील आणि कोणाच्या उपस्थितीमध्ये हे सगळं पार पडतं?
जवळजवळ दोन ते अडीच हजार बैलगाड्यांनी म्हणजे जवळ पाच हजार बैलांनी सहभाग या आपल्या स्पर्धेमध्ये नोंदवलेला आहे. उद्या आमचे स्वतः पक्ष पक्षप्रमुख एकनाथजी शिंदेसाहेब उपस्थित राहून ह्या सर्व बैलगाडी स्पर्धांचा आनंद घेऊन ह्या सर्व पदाधिकाऱ्यांना आमच्या संघटनेच्या मार्गदर्शन करणार आहेत. त्याच पद्धतीने त्यांच्याबरोबर आपल्या राज्याचे उद्योगमंत्री उदयजी सामंत साहेब, त्याच पद्धतीने डॉक्टर खासदार श्रीकांतजी शिंदे साहेब, शंभूराजे देसाई, त्याच पद्धतीनं प्रकाश आंबेडकर आरोग्यमंत्री, असे सर्वजण आणि अनेक पक्षाचे आमदार, खासदार, पदाधिकारी ह्या अधिवेशनाच्या निमित्ताने ह्या ठिकाणी उपस्थित असणार आहेत.
अ, महिलांच्यासाठी एक बैलगाडीची शर्यत होती.
खरं तर महिलांसारखी लाडकी बहीण आज आपण हा विषय घेत असताना गोवंश संवर्धन म्हणून आपण ह्या बैलगाडी स्पर्धेचं आयोजन करतोय. कारण बैलगाडी शर्यत हे एकच माध्यम असं आहे की तिथं गोवंशाचं संवर्धन केलं जातं. गोवंश संवर्धन म्हणून ह्या बैलगाडी स्पर्धा, त्याच पद्धतीनं लाडकी बहीण जी खरोखरच आदरणीय आमच्या शिंदे साहेबांनी लाडक्या बहिणींना जे एक मोठा निर्णय घेतलेला पाठीमागच्या काळामध्ये, तो निर्णय आता आजही चालू आहे. त्याच धर्तीवर आम्ही लाडकी बहीण बैलगाडी स्पर्धा ही इथे आयोजित केलेली आहे. हे लाडक्या बहिणी स्वतः बैलगाडी चालवणार आणि त्यांची रेस एक एक गट त्यांचा पळवला जाणार आहे. जवळजवळ अकरा लाडक्या बहिणींनी ह्यामध्ये सहभाग नोंदवलेला आहे. त्याच पद्धतीनं शंभर लाडक्या बहिणींना उद्या ह्याच ठिकाणी हेलिपॅडजवळ गाई त्यांना देऊन त्यांचा उदरनिर्वाह असेल किंवा गोवंश संवर्धनाच्या उद्देशानं शंभर लाडक्या बहिणींना गाई देऊन आम्ही त्यांचा सन्मान करणार आहोत आणि त्यांना एक उत्पन्नाचं उदरनिर्वाहाचं साधन साहेबांच्या हस्ते देऊन त्यांचा उद्या ते वाटप होणार आहे. म्हणजे अनेक उपक्रम ह्या माध्यमातून आम्ही घेतलेले आहेत. पूरग्रस्तांना आम्ही सांगली जिल्हा शिवसेनेच्या पक्षाच्या वतीनं पंचवीस लाख रुपयाचा निधी आदरणीय शिंदे साहेबांच्या कडे सुपूर्द करणार आहोत. म्हणजे बैलगाडी स्पर्धा आणि त्याच्याबरोबर अनेक सामाजिक उपक्रम आम्ही या ठिकाणी घेत आहोत.
काय असणार आहे?
पहिल्यांदा म्हणजे आपण जाहीर केलेला आहे. दोन फॉर्च्युनर, दोन थार, सात ट्रॅक्टर आणि एकशे पन्नास टू व्हीलर. आज अनेकांना ही बक्षिसं ऐकल्यानंतर खरोखर नवल वाटते, पण आज आपल्या क्रिकेटसारख्या खेळामध्ये एखाद्या खेळाडू शतक मारल्यानंतर किंवा मॅन ऑफ the match झाल्यानंतर त्याला बी एम डब्ल्यू किंवा मर्सिडीजसारखी कार देत असताना कुणाला नवल वाटत नाही, पण आज शिवसेना पक्ष एका शेतकऱ्याला फॉर्च्युनर देतोय. ह्या दोन्ही बाजूला अनेक ठिकाणी कौतुक झालं, अनेक ठिकाणी टीका झाली, पण मला एवढंच सांगायचं की आज शिवसेना पक्ष आमचा एका शेतकऱ्याला फॉर्च्युनर थारसारखी वाहनं देऊन त्याचा सन्मान करणार आहे. आणि हा सन्मान ह्या स्पर्धा इथे झाल्यानंतर इथं न होता आम्ही मंत्रालयाच्या समोर हा सन्मान व्हावा असं सांगली जिल्हा शिवसेनेच्या वतीनं आदरणीय शिंदे साहेबांना मागणी केलेली आहे. ती उद्या साहेब घोषणा करून जाहीर करतील. पण खरं खरं शेतकऱ्याला एका सर फॉर्च्युनर मिळत असताना खरं तर ह्या टीकाकारांनी अशा पद्धतीने टीका करायला नाही पाहिजेत. ठीक आहे, आम्ही आमच्या पक्षाची भूमिका मांडलेली आहे आणि आज एवढी मोठी बक्षीस देण्याचा त्याच्या पाठीमागचा उद्देश, जेवढी मोठी बक्षीस असतील तेवढे मोठ्या बैलांना किमती मिळतात.
अधिवेशन सुद्धा देशातलं पहिल्यांदा होतं. काय नियोजन आहे?
ब शिवसेना बैलगाडी संघटनेचं पहिलं अधिवेशन होते, म्हणजे ह्या ठिकाणी आमचे बरेच पदाधिकाऱ्यांच्या निवडी होतील. पुढचा भविष्यामध्ये बैलगाडी क्षेत्रासाठी काय काय करायला ज्या योजना आहेत त्या योजना उद्या इथं आमची चर्चा होईल, मिटिंग होईल त्या गोष्टीवरून. साहजिक आहे बैलगाडी संघटनेचं अधिवेशन पार पडत असताना बैलगाडी स्पर्धा आम्ही इथं आयोजित केलेल्या आहेत आणि त्याही भव्य दिव्य प्रमाणात केलेल्या आहेत.
काय बैलगाडी प्रेमींना आवाहन करशाल देशातील?
खरं तर आपल्या ह्या स्पर्धेसाठी संपूर्ण महाराष्ट्रातील मराठवाडा, विदर्भ, कोकण, पश्चिम महाराष्ट्र, संपूर्ण महाराष्ट्रातील शेतकरी इथं उपस्थित आहेत. पण त्याचबरोबर खरं मला आज सांगायला अभिमान वाटतोय की ह्याच्यापूर्वी अशा स्पर्धा अशा पद्धतीच्या स्पर्धा कधीही झालेल्या आहेत. आज आपल्या